जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे आपल्याला जे काही लेखक आणि लेखकांसंदर्भात प्रश्न विचारण्यात येतात हिंदी ह्या घटकामध्ये, हिंदी भाषेमध्ये, तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचे आजच्या व्हिडिओमध्ये लेखक आणि त्यांनी लिहिलेले जे काही साहित्य असेल, पुस्तकं असेल, तर त्या संदर्भात प्रश्न आपण बघूया. तर हे प्रश्न जे आहे मागील सीटेट परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले वारंवार प्रश्न असणार आहे. तर नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक ते दोन मार्काचा फायदा हा होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, बघा इथं दिलेला आहे, नासिके तोख्यान के लेखक का नाम क्या है. तर ऑप्शन काय आहे, लल्लू यादव, सदल मिश्र, मुंशी सदा सुखलाल, राजा लक्ष्मण सिंह. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन सदल मिश्र ह्याला सध्या बघा नासिके तोख्यान सध्या म्हणतात. प्रश्न क्रमांक दोन आहे, लिखित में से कौन सी कहानी मुंशी प्रेमचंद जी की नहीं है. बरोबर, इथं नाही है असं विचारण्यात आलंय. मुंशी प्रेमचंद संदर्भात जी काही कहाणी असेल लिहिलेली तर ती विचारलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ईदगाह जी आहे तर ही देखील मुंशी प्रेमचंदने लिहिलेली कहाणी आहे. भाई साहब जी कहाणी असेल तर ही देखील मुंशी प्रेमचंदने लिहिलेली कहाणी आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मिस पद्या ही देखील मुंशी प्रेमचंदची कहाणी आहे. मात्र ऑप्शन क्रमांक जे काही ग या ठिकाणी तीन नंबरचा आहे छोटा जादूगर, तर हे मुंशी प्रेमचंदचं नाही. तर लक्षात असू द्या, ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन छोटा जादूगर, तर ही मुंशी प्रेमचंदची नाही. मात्र ईदगाह ही मुंशी प्रेमचंदची आहे, भाई साहब देखील आहे आणि मिस पद्या ही देखील कहाणी मुंशी प्रेमचंदने लिहिलेली आहे. तर ह्या संदर्भात बघा मुंशी प्रेमचंद संदर्भात तुम्हाला एक तरी प्रश्न सध्या विचारला जातो, तर तुम्हाला अशा पद्धतीने हा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया, हिंदी कहाणी लेखिका का नाम क्या है. बरोबर, हिंदी जी काही कहाणी लिहिणाऱ्या लेखिकेचं नाव विचारण्यात आलं आहे, सत्यवती, बंग महिला, चंद्रकिरण, चंद्रकांता. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे बंग महिला. बंग महिला जी आहे तर ती हिंदी कहाणी लेखिका सध्या आपल्याला म्हणता येईल. प्रश्न आहे चार नंबर, धूप के धान, धूप के धान के रचनाकार कौन है. तर ऑप्शन आहे गिरिजाशंकर, रसखान, धनानंद, मैथिली शरण गुप्ता. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे धनानंद. धनानंदचं ह्या ठिकाणी धूप के धान जे आहे तर हे सध्या यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आहे बेताल पच्चीसी के रचनाकार कोण है. बरोबर, बेताल पच्चीसीचे रचनाकार कोण आहे, सुमित्रानंदन पंत, बेताल भट्टराव, जयशंकर प्रसाद, जैनेंद्र कुमार. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे बेताल भट्टराव. तर ह्याच ठिकाणी बघा बेताल संदर्भात तुम्ही ट्रिक लावू शकता, तर हे बेताल भट्टरावांचं सध्या आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, चौदा फेरे के रचनाकार कोण आहे. जे काही चौदा फेरे असेल तर त्याचं रचनाकार कोण आहे. तर ह्या ठिकाणी बघा नागार्जुन, अज्ञेय, शिवानी, प्रेमचंद. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर ऑप्शन क्रमांक तीन शिवानी हे चौदा फेरे जे काही रचना असेल तर त्याचे लेखक सध्या आपल्याला म्हणता येईल शिवानी.
पुढचं आहे संसद के सडक तक काव्य के रचनाकार कोण है? बरोबर, तर संसद से सडक तक हे जे काही काव्य आहे तर हे कोणी लिहिलेलं आहे? तर इथं ऑप्शन आहे श्रीकांत वर्मा, सुदामा पांडे, अगेय आणि रघुवीर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन सुदामा पांडे धुमिल. तर ह्यांचं हे काव्य असणार आहे संसद संसद से सडक तक. तर हे लक्षात असू द्या, I am P question होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे तितली के रचनाकार कोण है? तितली तितली जे आहे तर त्याचे रचनाकार कोण आहे? धर्मवीर भारती, जयशंकर प्रसाद, इलाचंद्र जोशी, हरिओध. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन जयशंकर प्रसाद. तर हे तितली जे आहे तर त्याचे रचनाकार आपल्याला म्हणता येईल, तितली हे काव्य आहे. पुढचा प्रश्न आहे चीप की दावत कहाणी के रचनाकार कोण आहे? तर महत्त्वाची कहाणी आहे चीप की दावत, तर ह्याचे रचनाकार कोण आहे? डॉक्टर देवराज, राजेंद्र प्रसाद, भीष्म साहनी, दुष्यंत कुमार. तर हे जे नावं असतात हे पाठ असू द्या, अशा पद्धतीने तुम्हाला विचारले जातात. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर भीष्म साहनी हे आहे चीप की दावत ह्या कहाणीचे सध्या लेखक, बरोबर. तर ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा नंबर. काय प्रश्न आहे? प्रभु ही चित्तई पुनी चितही मही, राजत लोचन लोल, खेलत मनसिज मिन जुग, जुग विधु मंडल डोल, प्रस्तुत पंक्ती आहे. म्हणजे हे जे काही स्टेटमेंट आहे कवितेच्या जे काही पंक्ती आहे म्हणजे ओळी आहे तर त्या कोणाच्या आहे? तर तुलसीदास, दादू, कबीरदास आणि रहीम. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय म्हणता येईल? तर हे कबीरदासांच्या ओळी आहे. तर हे लक्षात असू द्या, प्रभू ही चितई पुनी चितमही ह्या ज्या ओळी आहे तर ह्या कबीरदासांच्या ओळी आहे. तर अशा पद्धतीने देखील तुम्हाला ज्या काही ओळी असेल किंवा दोहे असेल, दोहा, तर ते सध्या बघा विचारले जातात. दोहाचा प्रकार असेल, दोहाचे जे काही चरण असतात तर ते देखील सध्या बघा विचारले जातात, तर ते देखील लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, ज्ञानपीठ पुरस्कार किस क्षेत्र में श्रेष्ठ कार्य के लिए दिया जाता है? ज्ञानपीठ जो पुरस्कार आहे तर तो कोणत्या क्षेत्रात बघा दिला जातो, कोणत्या कामासाठी? सिनेमा, विज्ञान, समाजसेवा, साहित्य. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे साहित्य. तर साहित्य क्षेत्रावरती महत्त्वाचा जो काही ज्ञानपीठ पुरस्कार आहे तर तो सध्या दिला जातो. तर ह्याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न सध्या विचारला जातो, हे देखील लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे तुलसी तुलसीदास जी ने अपनी रचनाओं में किसका वर्णन किया है? महत्त्वाचा प्रश्न आहे तुलसीदासांसंदर्भात. तर त्यांनी जी काही रचना केलेली आहे त्याच्यामध्ये कशाचं नेमकं वर्णन आपल्याला आढळतं? तर इथं बघा शिव, कृष्ण, राम आणि विष्णू असे चार ऑप्शन आहे. तर ह्या ठिकाणी बघा कोणत्या देवाचं वर्णन त्यांच्या जे काही रचना असेल त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. तर रामासंदर्भात ह्याच्यामध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे, त्यांच्या जे काही रचना असेल तर हे लक्षात असू द्या तुलसीदासांसंदर्भात.
पुढचा प्रश्न आहे, प्रेम सागर के लेखक कोण है? प्रेम सागर जे आहे तर त्याचे लेखक कोण आहे? तर ईशा अल्लाह खान, लल्लूलाल, मुन्शी प्रेमचंद, मुन्शी सदा सुखलाल. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर लल्लूलाल जे आहे तर हे सध्या प्रेम सागरचे लेखक आपल्याला म्हणता येईल. I am P प्रश्न होता, हा देखील लक्षात असू द्या, जेणेकरून प्रश्न जर आला तर तुम्हाला फायदा होईल. पुढचं आहे, मानस हा मानस का हंस हे लेखक का नाम, म्हणजे लेखकाचं नाव काय आहे? मानस का हंस ह्या लेखकाचं नाव काय आहे? जयशंकर प्रसाद, प्रेमचंद, महावीर प्रसाद त्रि द्विवेदी, अमृतलाल नागर. तर ह्या संदर्भात बघा महत्त्वाचा प्रश्न होता. तर मानस का हंस असं कोणाला ओळखलं जातं? तर ह्याचं उत्तर आहे अमृतलाल नागर, ह्या ह्यांना सध्या ओळखलं जातं. I am P प्रश्न होता, हा देखील लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, दुख ही जीवन की कथा रही, क्या कहूँ आज जो नहीं कही, प्रस्तुत पंक्तियों के रचयिता का नाम कौन सा है? बरोबर, म्हणजे इथं जी काही प ओळी दिलेल्या आहे तर त्या ओळी कोणी सांगितलेल्या आहे? महादेवी वर्मा, जयशंकर प्रसाद, सुमित्रानंदन पंत, सूर्यकांत त्रिपाठी निराला. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर सूर्यकांत त्रिपाठी निराला यांनी ज्या ह्या ओळी आहे, दुःख ही जीवन की कथा रही, क्या कहूँ आज जो नहीं कही, ह्या ज्या पंक्ती आहे तर त्या सूर्यकांत त्रिपाठी निराला ह्यांच्या असणार आहे. तर ह्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार हे असणार आहे. तर सध्या हे महत्त्वाचे जे काही प्रश्न होते तर ते प्रश्न सध्या बघा आपण इथे बघितले आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या प्रश्नामधून एक तरी प्रश्न सध्या बघा विचारला हा जाऊ शकतो. म्हणून ह्याच्यामध्ये जे महत्त्वाचे मुन्शी प्रेमचंद असेल किंवा मग महत्त्वाचे या ठिकाणी लल्लू यादव असेल किंवा मग ईशा अल्लाह खान असेल, बरोबर, तुलसीदास असेल, तर ह्या संदर्भात तुम्ही लक्षात असू द्या, जेणेकरून हेच प्रश्न सध्या वारंवार फिरून त्या ठिकाणी विचारले जातात. तर हे महत्त्वाचे प्रश्न होते. तर अशाच प्रकारचे आपण मागे देखील व्हिडिओ सीटेट संदर्भात अपलोड केले, ते देखील तुम्ही बघू शकता. तर महत्त्वाचं बघा माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नसाल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, महत्त्वाच्या माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.